नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ठळक बातम्या याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ठळक बातम्या व मोठे निर्णय कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Top new farmer finance loan waiver, शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ठळक बातम्या व मोठे निर्णय. बघा, शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ठळक बातम्या व महत्त्वाचे निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर आता नवीन सरकार स्थापन झालेले आहे. या सरकारच्या कोणत्या मूलभूत भूमिका आहेत ते देखील या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. बघा, जास्त दराने कपाशी बियाणे विक्री करणाऱ्या या कृषी वि सेवा केंद्रावर कृषी सेवा केंद्रावर कृषी विभागाच्या माध्यमातून छापा घालण्यात आलेला आहे. कृषी विभागाची भरारी पथक याविषयी कारवाई देखील सुरू करण्यात आलेल्या आहेत. जर आपण देखील कपाशी बियाणे जास्त दराने खरेदी केले असेल तर नक्कीच आपण देखील कारवाई करू शकतात. बघा, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये कापूस दरावर मोठ्या प्रमाणात दबाव निर्माण झाला आहे. त्यामुळे यंदा कापूस लागवड हे मोठ्या प्रमाणात घटण्याची शक्यता, यंदा मिळणार कापूस दर योग्य असे संकेत. लागवड घटनेने नक्कीच कापूस दर असणार उच्चांक. अखेर पीक विमा वाटपाला सुरुवात. अहमदनगर जिल्ह्यातील अडकलेल्या पीक विमा वाटपाला आता चालना मिळालेली आहे. पावसाच्या खंडाने झालेल्या शेती पिकाची नुकसान यासाठी फसल विमा योजनेअंतर्गत अहमदनगर जिल्ह्यातील सदोतीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना दहा कोटी सत्त्याण्णव लाख रुपयाचा पीक विमा वाटप करण्यात येणार आहे. बघा पुढे, पी एम किसान निधी योजनेचा हप्ता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानाची शपथ घेतल्यानंतर पहिल्याच निर्णयामध्ये पी एम किसान निधी योजनेच्या फाईलवरती केली साईन. जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत हप्ता बँक खात्यात जमा. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह यांनी घेतली अधिकाऱ्यांची बैठक. आता नवनवीन योजनांसह नवनवीन उपाययोजना देखील राबवल्या जाणार. आता केंद्रीय कृषी मंत्री नवीन याचे नाव आहे शिवराज सिंह यांची तात्काळ बैठक बोलावलेली आहे. अधिकाऱ्यांची बैठक देखील घेतलेली आहे. शेतमालाला हमीभाव हवा आहे. कृषी मूल्य व किंमत आयोगांची बैठक, शेतमालाला देखील आता हमीभाव येणार येणार असल्याचे संकेत. दोन हजार चोवीसमध्ये शेतमालाला नक्कीच हमीभाव मिळू शकतो असे संकेत. कृषी मूल्य व किंमत आयोगांची बैठक पार पडली आहे.
बघा, कुसुम थोरात योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या शेतकऱ्यांची अर्ज होणार आता मंजूर. अगदी काही दिवसात अर्जाची प्रक्रिया मंजूर होण्यास सुरुवात. लोकसभा निवडणुकीमुळे अडकले होते काम, परंतु आता त्याला मिळाली आहे व चालनाही या ठिकाणी मिळालेली आहे. काही दिवसातच या ठिकाणी हे सुरू होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने Top New Farmer Finance loan waiver याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.